तर आज मी चाललो आहे मुंबईला. मी आता ओरोसवरून निघालो आहे ठाण्यात जाऊ. तर आजचो आपण प्रवास बघूया. माका व्हिडिओ करूक मध्ये मध्ये भेटाचो नाही, तरी पण मी व्हिडिओ शूट करीन. आणि माझा एक मित्र आहे साहिल म्हणून, तो ह्यो साहिल आणि ह्यो माका सोडूक गेलेलो ओरोस स्टेशनला बाईक घेऊन. तर ट्रेन इलेली आणि ट्रेन बरोबर टायमात होती ओरोस स्टेशनला.
माझा रिझर्वेशन नव्हता, त्यामुळे मी जनरलची तिकीट काढलेलं आहे. तर बघूया कोकण कन्यात किती गर्दी आहे जनरल डब्यात, कारण की आधी जी तुतारी गेलेली त्यामध्ये खाली होती सीट. तर आता बघूया आपल्या बसाक भेटता काय, जनरलमध्ये किती गर्दी असतात ते आपण बघूया.
तर ट्रेन बरोबर आपल्या टायमात होती कोकण कन्या आणि सगळे आपले रेडी होते पटकन बसासाठी. सगळ्यांका आशा होती की खाली असतील या जनरल डबे, तर त्यासाठी आम्ही बघत होतो जनरल डबो खाली आहे की कधी आधी डबे दिसतात ते. तर डबे दिसाक चालू झाले.
गर्दी हो पुढे गर्दी हा बेकार हा. भावांनो जाम गर्दी हा आतमध्ये. आमका वाटला नव्हता गर्दी असतली, पण आतमध्ये बेकार गर्दी हा. बघूया बसाक भेटता का.
आता गर्दीत काय बोलान इलाज नाही हा. इमर्जन्सी निघाल्यावर अशीच परिस्थिती होता, त्यामुळे काय बोलान काय फायदो नाही हा. तिकीट काढली असती तर बसाक तरी भेटला असता.
गर्दी तर होती ओरोसला. माका वरती बसाक भेटला वरच्या सीटवर, खाली तर सर्व फुल होता. आणि ओरोसपर्यंत तर खाली होती, kankavli त नंतर पुढे गर्दी झाली. आम्ही तिघाजण वर बसलेलो. हे एक माका एक फ्रेंड भेटले आमच्या गावचे, ते मी आणि एक होतो अजून एक, आम्ही वर तिघाजण बसलेलो.
आणि इकडे वरती बसल्यावर काय झोपेचो काय ह्याच नसता, त्यामुळे झोप बीप सगळी सोडून देऊची लागता. वर बसायचा म्हणजे झोप काय भेटायचीच नाही. त्याच्यात मग आम्ही मिक्स फ्रूट घेतलेलो, त्या काकानी आणि मी दोघांनी मिक्स फ्रूट घेतलो आणि खालो टाइमपास. तेवढ्यात रत्नागिरी इला.
आणि रत्नागिरी इल्यावर खूपच गर्दी झाली. रत्नागिरीत जास्तच प्रमाणात लोकं चढली आणि इकडे सगळी जाम करून टाकली ट्रेन. बसाक काय अजिबात खाली लोकांका जागा नव्हती, सगळे पायावर बसलेले. नशिबाने आमका वरती तरी जागा बसाक भेटलेली, नाहीतर काय आमचा खरा नव्हता.
मी खूप वेळा बघितलं आहे, वर्षाचे 12 महिने कधी पण जावा जनरल डबं भरलेलोच असता. म्हणजे खयचो महिनो असो नाही की गावी जाताना किंवा मुंबईक येताना ट्रेन खाली असता. खूप वेळा मी अनुभव घेतला आहे, मरणाची गर्दी असता आणि लोक तिकीट कधी भेटतच नाही, कन्फर्म तिकीट कधीच भेटत नाही, तात्काळमध्ये काढली तर भेटता. तर मधी मधी वायच वायच झोपान डोळो लागलो आणि सकाळी तेवढ्यात कधी ठाणा येईला समजला पण नाही कोकण कन्यान. तर सकाळी बरोबर 5:10 वाजता ट्रेन इली ठाण्यात, 10 मिनटं लेट होती फक्त.
अरे मी मुंबईत पोचलेलो असं. गाडी लेट झाली 10 मिनटं कोकण कन्या आमची. वाजले 5:15. आता मी जातोय घरी.
तर अचानक आणि भयानकमध्ये झालेलो प्रवास तुम्ही बघितला असाल, जनरलने कशी हालत होता ती. तर असोच व्हिडिओ केलेला आहे बघूसाठी, म्हणजे एक आठवण राहतील माझी की यूट्यूबवर की मी जनरलने कसं ट्रॅव्हल केलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला असाल शेवटपर्यंत तर चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या कोण नवीन असतील तर, आणि असेच व्हिडिओ बघित राहा.
तर बघितलाच गाववाल्यानू ह्यो आजचा प्रवास. तर तुम्ही पण असो प्रवास केला असालच आणि तो कसो केलास तो माका नक्की कमेंटमध्ये कळवा.